आय द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिसनी चोवीस डॉटलाईन पत्रकार हा समाजाचा चित्रकार बातमी रूपाने चित्र रेखाटण्याचे काम करतो मुख्य अधिकारी नवाळे नमस्कार आपण बघत आहात महाराष्ट्रातील नंबर वन न्यूज चॅनल महाराष्ट्र पोलिसनी चोवीस पत्रकार हा समाजाचा चित्रकार असतो समाजात काय चालले आहे ते बातमी रूपाने चित्र रेखाटण्याचे काम प्रामाणिकपणे करतो प्रशासनाच्या कामकाजात चुका झाल्यास त्या बदलण्याची संधी ही पत्रकारांच्या बातमीमुळे मिळते असे प्रतिपादन देवळाळी प्रवारा नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी विकास नवाळे यांनी केले सहा जानेवारी रोजी सायंकाळी देवळाली प्रवरा नगर परिषदच्या वतीने डॉक्टर आंबेडकर सभागृहात राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनानिमित्त सन्मान सोहळा पार पडला या प्रसंगी मुख्य अधिकारी नवाळे बोलत होते प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्याधिकारी नवाळे व पत्रकार बांधवांच्या हस्ते संपन्न झाले त्यानंतर सर्व पत्रकार बांधवांच्या मुख्याधिकारी नवाळे यांच्या हस्ते सन्मान सोहळा पार पडला पुढे बोलताना मुख्याधिकारी नवाळे म्हणाले की मी गेले आठ ते नऊ महिन्यापासून देवळाळी प्रभरा मुख्य अधिकारी म्हणून कारभार बघत असताना एक चांगल्या प्रकारचे कामकाज येथील पत्रकार बांधवांकडून सुरू असून नेहमीच सहकार्याची भावना व वस्तुनिष्ठ बातम्या आहे ही येथील पत्रकारांची खास खासियत आहे देवळाळी प्रभरा शहर विकासा संदर्भात पत्रकार बांधवांनी वेळोवेळी सूचना कराव्यात आम्ही निश्चित त्यांचा आदर करू असे आवाहनही त्यांनी केले पत्रकार भवनासंदर्भात प्रश्न उपस्थित झाला असताना त्या संदर्भात पाठपुरावा करू व पत्रकारांसाठी एक चांगली जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहू असेही मुख्याधिकारी नवाळी म्हणाले यावेळी सहाय्यक कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर लेखा विभाग प्रमुख स्वप्नील फड बांधकाम विभागाचे दिनकर पवार अभिषेक सुतावणे वसुली विभागाचे निखिल नवाळे गोपाळ भोर उदय इंगळे नंदकुमार शिरसाट आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केले यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते महाराष्ट्र पोलिसनी चोवीस साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाट अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोबीसी या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद